ताई, हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवतो ज्यांनी कमेंट केलेली आहे. दिवाळीचा सण समोर आलेला आहे, मला भाऊ पण नाहीये, मला बहीण पण नाहीये आणि आता त्या माहेरात माझे आई वडील सुद्धा राहिलेले नाही. सांगा आता मी त्या माहेरात कसं जाऊ? मंडळी नमस्कार. दिवाळीचा सण काही दिवसावरती आलेला आहे आणि आत्ताच मी सहज एक व्हिडिओ बघत होतो, तर आईला मी ती कमेंट वाचून दाखवली आणि अत्यंत भावनिक, अत्यंत हृदयस्पर्शी त्या ताईंची कमेंट्स होती. आई काय सांगाल?
मायाच अगोदर डोळ्यात पाणी आलं. म्हणजे मला सहा भाऊ होते आणि माझा एक भाऊ गेला, तर मी त्याच्या त्याला रात्रंदिवस इसर पडत नाही आहे. आणि त्या ताईला एकोणचे एक भाऊ होता आणि आई वडील होते माहेरी, आणि सगळं सगळं शून्यावर गेलं. म्हणजे तिच्या काळजाचा ठाव म्हणजे काय म्हणत असन, तिचं मन काय म्हणत असन, आणि त्या ताईला सतत ती जागा दिसत असन डोळ्यासमोर. इतकं समजा कोणाच्या नशिबाला येऊ नये. आणि दिवाळी आल्यावर माहेरात भाऊ असल्यावर, आईबाप असल्यावर तो आनंद काही माणसाला वेगळाच राहतो. तर माहेरात सगळं काही पाहिजे असं मला म्हणायचं.
त्या ताईंची कमेंट्स होती की आई तुम्ही स्वतःला सावरा. त्यांनी मांडलेलं होतं की तुमचा एक भाऊ गेलेला आहे आणि मी तुमची परिस्थिती समजू शकते, मी तुमचं मन समजून घेऊ शकते, तुमचं दुःख समजून घेऊ शकते, पण आई माझं दुःख तुम्ही समजून घ्या. तुमचा एक भाऊ या जगातून निघून गेला, तुमचं हृदय पिळून निघलं, पण मला आता दिवाळीचा सण समोर आलेला आहे, मला भाऊ पण नाहीये, मला बहीण पण नाहीये आणि आता त्या माहेरात माझे आई वडील सुद्धा राहिलेले नाही. सांगा आता मी त्या माहेरात कसं जाऊ? म्हणून म्हटलं आई की आपल्या प्रेक्षकांसाठी एक छोटासा प्रयत्न करू आपण. दिवाळीच्या सणानिमित्त सासरी आलेल्या प्रत्येक मुलीला आपल्या माहेरची आठवण येते, म्हणून एक छोटासा प्रयत्न आहे. आईची स्वरचित ही कविता आहे की त्या माहेरी गेल्यावरही येते डोळ्यामध्ये पाणी, जिला नाही आई बाप तिला येते आठवणी, माहेरी गेल्यावरी तिघ मनाला करती गोड, की त्या माहेरी गेल्यावरी तिघ करती मनाला गोड, आई बापाची जागा सुनी तिला दिसती डोळ्यापुढं. कारण आई बाप जर नसले तर त्या ताईने कमेंटच्या माध्यमातून सांगितलं तर काय होतं, जरी भरलं माहेर, जरी माहेरात इतर सगळ्या गोष्टी असतील, इतर जरी सगळं गणगोत असेल, पण आई वडील आणि भाऊ नसेल तर काय होतं की जरी भरलं माहेर पण तिला रित रित दिस, जरी भरलं माहेर तिला रित रित दिस, आई करायची घर काम बाप जोत्यावरी बस. बापाचा आनंद आणि बापाचं दुःख हे कधीच कोणाला समाजाला डोळ्यासमोर दिसत नाही. बाप लग्न झाल्यानंतर लेकीला जेव्हा वाट लावतो ना तर सगळे रडतात, पण बाप रडताना दिसत नाही. आणि सगळं गेल्याच्या नंतर उशी खाली मुंडकं घालून रडणारा फक्त तो बाप असतो. म्हणून आईने ते कडवं जोडलेलं आहे. पुढच्या कडव्यात आई म्हणते की जिला माहेरी आई बाप तिचं आनंद त मन, की जिला माहेरी आई बाप तिचं आनंद त मन, ते ऐकते सुख दुःख आणि निघून जातो सारा शीण. लेकराची आशा पुरविते माता पिता, म्हणी दादा वहिनीवर तशी आता चालना सता.
आई शेवटच्या कडव्यात म्हणते की की गीतम्या जोडीला आई बाप लेकीचं तुम्ही ऐका साऱ्या जणी, जिला नाही आई बाप तिला येत्या आठवणी. आणि खरंच माहेरात जर आई वडील नसले तर कोणत्या आठवणी येत्या, किती आठवणी येत्या हे नव्याने सांगायचं काम नाही, कारण आईच्या अनेक गीताच्या माध्यमातून ते आपण ऐकलंच.
म्हणजे संसारामध्ये सगळ्या गोष्टी काही सगळ्या मनासारख्या राहत नाही. सुख पण येतं, काही दिवस दुःख पण येतं, पण सगळ्याला साजर व्हावं लागतं आणि सगळ्याला जाणून मानून घ्यावं लागतं.
हम्म. बरोबर. मंडळी, या व्हिडिओचा शेवट करताना दोन ओळी आणि या व्हिडिओचा शेवट करावा असं वाटतोय, कारण आईने आता सुखदुःखाची आठवण काढली. सुखदुःखाची ऊन सावली येते जाते राग नको, की या सुखदुःखाची ऊन सावली येते जाते राग नको, पण संकटास या लिलाया भिडाव्या, पण आयुष्याला त्याग नको. कारण बहुमोलाचे जीवन वेड्या कुणास फिरून मिळते का, आणि मनासारखे सारे काही जीवनात या घडते का.